श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आणि उद्या आहे शाकंभरी पौर्णिमा. तर बघा, ज्यावेळेस पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग एकत्र येतो, हा जो दिवस आहे खूप वर्षानंतर आपल्याला बघायला मिळत आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा केली जाते. आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला अनेक प्रकारचे उपाय, अनेक प्र प्रकारच्या सेवाही आपल्याला या दिवसामध्ये करायच्या असतात. उद्याचा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. होईल तेवढी सेवा आणि होईल तेवढे उपाय या दिवशी करण्याचा आपण प्रयत्न करावा. आणि त्याचबरोबर उद्या आपल्याला घरामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. आता हे स्वास्तिक कुठे काढायचं, कशा पद्धतीने काढायचं याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आज स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुपुष्यामृत योगामध्ये स्वास्तिक काढायला विशेष महत्त्व दिलं जातं. कारण का बघा, स्वास्तिक जे असतं तर ते मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वास्तिक गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. स्वास्तिकमध्ये अशा काही ऊर्जा असतात, त्या ऊर्जा आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या ठरत असतात. स्वास्तिकची जी प्रत्येक लाईन असते तर त्याचंसुद्धा एक वेगळ्या प्रकारचं महत्त्व असतं. तर त्यामुळे मी नेहमी तुम्हाला सांगत असते की गुरुवार असू द्या नाही तर कोणताही वार असू द्या, त्या दिवशी आपल्या दरवाजावरती स्वास्तिक असणं खूप गरजेचं आहे. स्वास्तिकमुळे बाहेरच्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात, नकारात्मक शक्ती असतात, तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे मी नेहमी तुम्हाला सांगत असते की आपल्या दरवाजावरती तुम्हाला रोज स्वास्तिक काढणं शक्य नाही आहे ना, तर तुम्ही एक चांदीचं स्वास्तिक म्हणा, प्लॅस्टिकचं स्वास्तिक म्हणा, तर ते तुम्ही एक लावा. याने काय होतं, बाहेरच्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात तर ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे आणि या करायला पाहिजे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं म्हणजे आता उद्या आपल्याला घरामध्ये स्वास्तिक काढायचे आहे. आता हे स्वास्तिक कुठे काढायचे आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला घरामध्ये उद्या दोन स्वास्तिक काढायचे आहे. तर बघा, तुम्हाला या उपायासाठी थोडंसं गाईचं जे तूप असतं ते लागणार आहे आणि हळदी कुंकू लागणार आहे. आता पहिलं जे स्वास्तिक आहे तर ते आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे बघा, तर तिथे काढायचं आहे. मुख्य दरवाजावरती तुम्हाला बरोबर मध्यभागी प्रथम तुपाने स्वास्तिक काढायचं आहे. तुपाने स्वास्तिक काढायचे, मध्ये जे चार डॉट असतात ते सुद्धा द्यायचे, कडेचे जे दोन दंडक असतात ते सुद्धा द्यायचे. आता जे तुपाने स्वास्तिक काढलेलं आहे त्यावरती हळदीने स्वास्तिक काढायचं, त्याच स्वास्तिकवरती हळदीने फक्त आपल्याला गिरवायचं आहे.
त्यानंतर त्या हळदीच्या याच्यावरती आपल्याला कुंकवाने गिरवायचं आहे. जे चार डॉट आणि दोन दोन रेषा आहेत तर त्यावरती सुद्धा सेम अशाच पद्धतीने आपल्याला हळदीने आणि कुंकवाने गिरवायचं आहे. हे झालं पहिलं स्वास्तिक. त्यानंतर दुसरं जे स्वास्तिक आहे तर ते आपल्याला आपला जो किचन आहे ना, किचन ओटा असतो तर तिथे आपल्याला काढायचं आहे. तर हे किचन ओट्यामध्ये आपल्याला दुसरं स्वास्तिक काढायचं आहे. तर तुम्हाला कुठे काढायचं तर तुमच्या किचनच्या आजूबाजूला कुठे छोटीशी भिंत असेल तर तिथेही तुपाने, त्यानंतर परत त्यावरती हळदीने आणि त्यावरती कुंकवाने तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहे. तर नक्की आवर्जून तुम्ही हे जे दोन स्वास्तिक आहे ते काढून बघा. तुम्हाला या स्वास्तिकची पूजा देखील करायची आहे. तर त्यामुळे हे जे उपाय सांगितलेले आहेत तर ते आवर्जून करा. या उपायांचा तुम्हाला छान अनुभव येईल. आणि आपण गुरुपुष्यामृत योगामध्ये तुपाने स्वास्तिक काढत असतो, इतर वेळेस तर आपण हळदीने आणि कुंकवाने स्वास्तिक काढतो, पण ज्यावेळेस गुरुपुष्यामृत योग पडतो तर त्यावेळेस तुपाने आपल्याला स्वास्तिक काढत लागायचं असतं. तर त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवून हा जो उपाय आहे तो आवर्जून करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.